मुस्लिम आघाडी म्हणून उमेदवारी मिळाली. त्यापूर्वी सांगली मिरजेला जनता दलाचे उमेदवार होते. मला उमेदवारी मिळाली म्हणून सांगली मिरजेला काँग्रेस विजयी झाली. त्याच वेळेला प्रकाश बापू यांना बहुमताने मतदान मिळालं. मग दोन वेळा मी आमदार झालो. तिसऱ्या वेळी काँग्रेस आली नाही, भाजप आलं तिथं. हे कसं काय? सांगलीत काय झालं? बदल झाला. आणि दुसरं मिरज दंगल म्हणून झालं, मिरजेचं नाव बदनाम झालं. मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्य मिरजेत काहीच झालं नाही. एक किरकोळ दगडफेक झाली असेल, इचलकरंजीला पाच माणसं मिली, सांगली कवठेपर्यंत इकडे चौघडं झाली. त्यांना मदतीसाठी कोणी शब्द काढला नाही. मी त्यांना एकतीस एकतीस लाख रुपये मिळवून दिलं पाठपुरावा करून. सागर आवडे म्हणून इचलकरंजीत त्याचे वडील वारले गेले, त्याला पाच लाख रुपये मदत मिळवली. का हो यांच्यासाठी मदतीसाठी तुम्ही आज शब्द काढला नाही दंगलग्रस्तासाठी? त्याचं नुकसान झालं लाख रुपयाला, दहा हजार द्यायला तुमची जी आर काय अडचण. पाठपुरावा करायला मला दीड वर्ष लागला. जीव तोडून त्या लोकांना मदत मिळवून दिली दंगलग्रस्तांना. नाव आमचं मिरज मिरजेचं बदनाम. दंगल कुणी काय केली ते कोर्टात काय ठरेल ते ठरेल. मग नुकसान करताना मदत देणे कर्तव्य नाही का? तर लाल फितीमध्ये मला दीड वर्ष प्रयत्न करून त्यांना पैसे मिळवून दिलो. हे माझं प्रयत्न आहे. सामान्य लोकांचे नुकसान झाले, मोठ्यांना नको द्या, कुठं देणार ते सामान्यांना काय करायचं? म्हणून दंगलग्रस्तांना मदत मिळवून दिली. मी मी लोकसभेत का राहिलो? सर्वसामान्य समाज कार्यकर्ते विधानसभा आलो, लोकांचे हेच प्रश्न घेऊन लोकसभेत सोडवण्यासाठी प्रयत्न करा. इन्कम टॅक्स रद्द करा, हवाला व्यवहार कायदेशीर करा, काळा पैसा आपल्या सगळ्या देशातील सुप्रीम कोर्टाने परवा बोलले, काळा पैसा परदेशात आणा, प्राप्तिकर कमी करा, निर्देश दिले. आणि जर इतर जर हा पैसा जर आला देशातला परदेशातला काळा पैसा, तर बँकेच्या व्याजाचं प्रमाण जे बारा टक्के अठरा टक्के तो खाली येईल आणि त्यामुळे रोजगार वाढेल, उन्नती होईल देशाची.
तुम्ही तीन वाजेच्या अगोदर हाफिजभाई म्हणणारे नेते परत त्यानंतर धत्तुरा म्हणून सभेत देखील, त्याच्याबद्दल तुमचं काय?
लोकशाहीमध्ये निंदा करायची, टीका करायची अधिकार आहे ते करणार, दुसरं काय करणार? आणि दुसरं मी माझ्या मित्राचं एक महत्त्वाचं काम होतं म्हणून बाहेर गेलो होतो परगावी. आल्यानंतर आणि अधिकार आहे आणि धत्तोर असल्यामुळे मी टिकलो. धत्तोर नसता तर मी नरम झालो असतो. एवढे मोठे लोक मान म्हणतो ते तर मागं सरकलो असतो. धत्तोरा म्हणून तर मी आलो. आबाने असंच मागच्या वेळेला बोललो होतं, काय दिलं काँग्रेसनं धत्तोरा म्हणून, आबाज खाली अडीच हजार मतावर आले, तीस हजार वीस हजार मताने येणार ते अडीच हजार मत आले. आणि ठीक आहे, बाहेर जाऊ नका, तुमचे लोक उड्या मारत नाही का? याच्यावर उड्या मारल्या नाहीत, इकडे तिकडं आमदार मंत्री म्हणून उड्या मारल्यात की पक्षात पक्षांतर केलं नाही. बॅरिस्टर आंदोलनावर अन्याय झाला, मुस्ताक आंदोलनावर पाडलं का? मुस्ताक अब्दुल अंतुले साहेबांनी भूमिका घेतली.
मुख्यमंत्री होते, बरेचसे प्रश्न महाराष्ट्रात सोडवले त्यांनी. आणि माझ्या जनतेवर विश्वास आहे, विधिलिखित परमेश्वर आहे, परमेश्वराला जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. मी लोकांसमोर माझं काम घेऊन जात आहे. टीका टिप्पणी होणार, निंदकाचं घर असा शेजारी. माझ्या गेल्या पहिल्या वेळेला माझ्या गुरुंनी मला भरपूर माझ्या विरोधक केला, त्याचा फायदा झाला. कालच सांगितलं पावाला चावाला, अरे मग ठीक आहे, धंदा तरी करतो ना, चोऱ्या तर करत नाही, दरोडे तर घालत नाही. जर तुम्ही इथं पाडणार असेल, आमदारकी देणार नसेल, खासदारकी देणार नाही, महाराष्ट्रात किती अल्पसंख्याक आहे तो? मुस्लिम सोडा, जैन किती लोकांनी दिला, लिंगायत लोकांनी किती दिला, ब्राह्मण लोकांनी किती दिला, बहुजन समाज गरीब बहुजन समाजाला दिला का? गरीब मराठाला उमेदवारी दिली का? प्रस्थापित लोकांनी द्यायचं का? लोकशाहीमध्ये सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, हक्क मिळाला पाहिजे, मताचा अधिकार. माझं ध्येय आहे गुप्त मतदान, गुप्त प्रचार. दडपण येत असेल तर गुप्त प्रचार करा आणि गुप्त मतदान, लोकशाहीने अधिकार दिलेला गुप्त मतदान, त्याचा गुप्तही प्रचार करा. ज्यांना दडपण नसेल त्यांनी उघड मनाने प्रचार करावा, त्यांचा मी आभारी आहे.
पाठिंबा मिळत आहे आता त्याच्यामध्ये.
मला दोन्ही उमेदवारीमध्ये सर्व समाजाच्या लोकांनी मतदान केले, ब्राह्मण समाजानं मला मतदान केलेलं आहे. फक्त मुस्लिम मतं खाण्यासाठी मी उभा नाही, हा प्रचार आहे, हा प्रचार आहे. आणि सांगलीमध्ये जे अन्याय झाले मुस्लिम युवकावर, त्यामुळे त्यांनी मला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आमच्यावर अन्याय झाला आहे, आमचे कोण कधी ऐकून घेतलं जात नाही, ही यांची भूमिका आहे. त्या दिवशीमुळे लालफितीच्या कारभारामुळं प्रगती होत नाही आणि ते दूर करण्यासाठी आपण हाफिजभाई उभं राहिले, तुम्हाला आम्ही ताकद देतो, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. आणि खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. कधी विचारपूस केली का हो त्या लोकांची, बाबा का तुम्ही नाराज आहे म्हणून? एका दिवशी यांची नाराज करणे मला पाठिंबा देत आहे. हा मुस्लिम युवक सांगलीमधला युवक वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांचा आभारी आहे. त्याप्रमाणे इतरही समाज मला पाठिंबा देणार आहे. सर्व धर्म समभाव मानणारा मी मनुष्य आहे.